shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्याला शनिवारच्या दिवशी करायचा आहे. कोणत्याही शनिवारी घराची नजर काढून ही एक वस्तू आपल्याला अशा ठिकाणी फेकायची आहे जेणेकरून आपल्या घरातील वास्तुदोष, अडचणी, पितृदोष हा कायमचा दूर होईल. तर अशी कोणती वस्तू आहेत आणि कुठे फेकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, जर आपल्या घराला एखाद्या व्यक्तीची नजर लागलेली असेल, हाय लागलेली असेल किंवा आपल्याच घरातले सदस्य जे आहेत तर ते एखाद्या निर्जन जागी जाऊन आलेला असेल, ज्या ठिकाणी लोकांचा वावर नसतो त्या ठिकाणी चुकून जर तुम्ही एखाद्या वस्तूला ओलांडलं किंवा तुम्ही एखाद्या वस्तूवरती पाय दिला किंवा तुम्ही अशा काही वस्तू असतात ज्यांना तुम्ही स्पर्श केला आणि त्या वस्तूंमध्ये काही नकारात्मकता असते, यामुळे ती नकारात्मकता ही तुमच्यासोबत तुमच्या घरात प्रवेश करत असते. आणि ही नकारात्मकता जर आपल्या घरामध्ये आली तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या यायला सुरुवात होते. जसे की आपल्या घरामध्ये आपल्या कुटुंबातील सदस्यांमध्ये आपापसामध्ये प्रेम जे आहे तर ते शिल्लक राहत नाही. सातत्याने आपल्या घरात भांडणे होतात आणि ज्या घरात कलह असेल, सतत भांडणं होत असेल तर अशा घरामध्ये लक्ष्मीसुद्धा राहणं पसंत करत नाही आणि घरातून लक्ष्मी ही कायमची निघून जाते. घरात जो पैसा आलेला असतो तो सुद्धा थांबत नाही. आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून पुन्हा निघून जातो. आणि म्हणूनच असा हा एक उपाय जो आहे तर तो आपल्याला शनिवारच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय तुम्ही कोणत्याही शनिवारी करू शकता किंवा प्रत्येक आठवड्याच्या शनिवारी केला तरीही चालेल. फक्त उपाय करूनच या समस्येचं निवारण होतं का? नाही, तर आपल्या घरामध्ये आपल्या देवघरातल्या देवांची पूजा ही केलीच गेली पाहिजे. खास करून आपली कुलदेवी तसेच कुलदेवता, इष्ट देवता पूजा जी आहे तर ती नित्यनेमाने करा आणि या सेवेसोबतच तुम्हाला हा उपायसुद्धा करायचा आहे. तर उपाय कसा करायचा आहे ते पहा. तर तुम्ही हा उपाय कोणत्याही शनिवारी करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला बघा आपलं घर जे आहेत ना ते स्वच्छ झाडून काढायचं आहे. यानंतरनं एक तांब्याचा ग्लास किंवा स्टीलचा ग्लास घ्यायचा आहे. या ग्लासमध्ये तुम्हाला पाणी भरायचं आहे. यानंतरनं या ग्लासमध्ये तुम्हाला एक चमचाभर मीठ टाकायचं आहे.
आणि हा ग्लास घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ यायचं आहे. घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला उभं राहायचं आहे. ग्लास तुम्हाला उजव्या हातात घ्यायचा आहे. आपल्या उंबरठ्याकडे तुम्हाला तोंड करायचं आहे आणि तो ग्लास तुम्हाला तुमच्या घरावरून तीन वेळा ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला फिरवून घ्यायचं आहे आणि ते पाणी घेऊन तसंच तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे. बाहेर जाऊन ते पाणी तुम्हाला फेकून द्यायचं आहे, टाकून द्यायचं आहे. फक्त लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा आपण हा उतारा, हा उपाय आपल्या घरावरून करू त्यावेळी ते पाणी पुन्हा तुम्हाला घरामध्ये घ्यायचं नाही. उंबरठ्याच्या बाहेरच उभं राहायचं आहे, तिथूनच हा उतारा करायचा आणि घराच्या बाहेर तुम्हाला घेऊन जायचं आहे. तर असा हा एक उपाय जो आहे तर तो तुम्ही शनिवारी करू शकता. हा उपाय केल्याने आपल्या घरातील नजरबाधा, त्याचबरोबर कटकटी, भांडणे, नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष हे सर्व काही दूर होतात आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी ही नांदत असते. जर तुम्ही पहिल्या शनिवारी हा उपाय केला आणि तुम्हाला फरक हा थोडाफार जाणवला तर पुढच्या शनिवारी हा उपाय तुम्ही पुन्हा करा. असं तुम्हाला दोन ते तीन shanivar कंटिन्यू हा उपाय करायचा आहे. यानंतर ना या उपायाचं तुम्हाला शंभर टक्के फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. जर आपल्या घराला नजर लागलेली असेल तर बघा आपल्या घराची सुद्धा प्रगती होत नाही, आपल्या घरातले जे व्यक्ती असतात त्यांची सुद्धा प्रगती होत नाही. यामुळे घराची नजर काढणे हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणून शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घराची अशी नजर जी आहे तर ती आवर्जून काढली पाहिजे, जेणेकरून आपल्या घरामध्ये असणारी अदृश्य शक्ती, वाईट शक्ती ही घरातून बाहेर जाते. त्याचबरोबर जर आपल्या घरावर सतत संकट येत असेल, आर्थिक संकट येत असेल किंवा इतर कुठली संकट येत असेल तर प्रत्येक शनिवारी हनुमानांना एक नारळ आणि थोडंसं जल अर्पण करायला सुरुवात करा. पहिल्या शनिवारी तुम्ही हा उपाय करा, त्याच शनिवारी तुम्हाला अनुभव जो आहे तर तो यायला सुरुवात होईल. आपल्यावर येणारे संकट जे आहे तर ती कमी व्हायला लागेल आणि हनुमानांची विशेष कृपा ही आपल्यावरती राहील. यामुळे तुम्ही हा एक उपायसुद्धा शनिवारी करू शकता.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.